जीजीचा व्हिडिओ काढायला लागलो, जीजी फास्ट काम करायला लागली एकदम. <laughs> हे बघा, आता हा आंबा कसा थोडा ह्या साईडला झुकलाय, मग याला थोडीशी दोरी बांधून आहे ना असा सरळ करायचा. मित्र हो, किती लोक आले आणि किती लोक गेले. ही जमीन माझी आहे, ही जमीन माझी आहे असं करत करत किती लोक गेले. पिढ्याने पिढ्या संपल्या, पण ही जमीन आहे तिथेच आहे. त्यामुळं आपण कधीही गर्व करू नये की एवढी जमीन माझी, तेवढी जमीन माझी. मित्र हो, आंब्याला सपोर्टसाठी काठ्या बांधायच्यात, त्यासाठी अशा दोऱ्या तोडून घेतात पप्पा. सगळ्या आंब्याला लावायच्यात का?
हो, ते वाऱ्याने हलू नये म्हणून असे.
हे बघा मित्र हो, आम्ही आता आंब्याचे जे झाडं आहेत त्यांना अशा काठ्या लावायला घेऊन चाललेलो आहे सपोर्टसाठी. मित्रांनो, काय होतं, संध्याकाळचे ढगं वगैरे येतात, हवा वगैरे सुटते, मग ही आपली जी झाडं आहेत छोटी छोटी ती अशी हवेने वाकून वगैरे जातील, मोडून जातील. त्यामुळे त्यांना सपोर्टसाठी आता काठ्या लावणार आहेत. कसलं ऊन पडलंय आणि संध्याकाळी एकदम हवा सुटते नाही का. हे सगळ्या बांबूच्या झाडाच्या आहेत ना, खूप मोठं आहे तो पप्पा. तोडावं लागतील का?
नाही, मोठे, हा, मोठे झाडं होस्तोवर काम येतात ना ते.
अशाच लावायच्या
असं मोठं झाड होस्तोवर काम येते ते.
आणि दोरीने बांधायचं ना आता. कडक ऊन पडलं मित्र हो, त्यामुळं असा उन्हापासून संरक्षणासाठी असा रुमाल बांधावा लागतोय. जमीन ओली असल्यामुळं लगेच खाली जाते. काळ्या मातीत मातीत काठ्या रोवायच्या. हे छोटूशा आंब्या लवकर मोठा हो, गुटू गुटू पाणी पे. इकडे लावावी लागेल. अर्ध्याच तासात मित्र हो घामघाम झाला. <laughs> ऊन पडते, पुन्हा ढग येतात, गरम होते अजून त्यामुळं. हे बघा, एवढ्या सर्व काठी लावल्यात आता आम्ही सपोर्टला. अजून तिकडच्या बाकी आहेत, पण त्यासाठी अजून आपल्याला काठी तोडून आणावं लागतील.
एवढ्या सगळ्या लावल्या आता. आता बांधून घेऊयात. चला, सुतुळी छोटी छोटीच कापली ना पप्पा, हे जास्त मोठीची गरज नाही. हे बघा आता हा आंबा कसा थोडा ह्या साईडला झुकलाय, मग याला थोडीशी दोरी बांधून आहे ना असा सरळ करायचा, नाहीतर तो असाच झुकून झुकून पानांचं वजन होऊन आहे ना तो असं हे होतो. याला अशी दोरी बांधून थोडासा असा सरळ ठेवायचा. मित्रांनो कसं आहे, आपण जर रोपं आहेत ना इतर नर्सरीतून आणण्यापेक्षा आपले जे कृषी विद्यापीठ आहेत तिथून जर रोपं आणले तर ते थोडेसे खात्रीशीर मिळतात आपल्याला. कारण कृषी विद्यापीठामध्ये वगैरे कसं व्यवस्थित प्रयोग केलेले आणि खात्रीशीर रोपं मिळतात. इतर नर्सरीमध्ये आपल्याला माहीत नसतं ते रोप टिकेल, वाढेल, नाही वाढणार. त्यामुळे सहसा कृषी विद्यापीठातूनच रोपं घ्यायचे. लहान लेकरांसारखं सांभाळावं लागते बाबा यांना. हे बघा हा कसा वाकलाय, सरळ हो सरळ हो. चांगली पालवी फुटली आता मस्त आंब्यांना. हा आंबा तसा मित्र हो सरळच आहे, पण याला दोरी बांधली ना म्हणजे हवेने असा असा हलणार नाही, तुटणार नाही तो. हे बघा मित्र हो, किती लोक आले आणि किती लोक गेले. ही जमीन माझी आहे, ही जमीन माझी आहे असं करत करत किती लोक गेले. पिढ्याने पिढ्या संपल्या, पण ही जमीन आहे तिथेच आहे. त्यामुळं आपण कधीही गर्व करू नये की एवढी जमीन माझी, तेवढी जमीन माझी. आपण सगळे जाणार आहेत. हे थोड्या दिवसापुरती जमीन आपली आहे, याच्यानंतर ती दुसरी कोणाची तरी होणार. <laughs> बघा आता आमचे पंजोबा, त्यांचे आजोबा, त्यांचे पंजोबा, अशी पिढ्याने पिढ्या प्रत्येकजण म्हणत आला की ही जमीन माझी आहे, ही जमीन माझी आहे. पण आता <laughs> आम्ही म्हणतो ही जमीन आमची आहे. आता आमच्यानंतर देखील नंतर मुलं बाळं, नंतर त्यांची मुलं बाळं, नंतर त्यांची मुलं बाळं, ते म्हणणार ही जमीन आमची आहे, नाही का? शेवटी काय, जमीन इथंच राहते, माणसं निघून जातात. त्यामुळं गर्व करू नये. जोपर्यंत आपल्या हातामध्ये ही जमीन आहे तोपर्यंत तिची सेवा करायची, नाही का? शहरामध्ये मित्र हो आपल्याला खाल्लेलं पचवण्यासाठी व्यायाम करावा लागतोय, आणि इकडं आपण थोडं जरी शेतीचं काम केलं लगेच खाल्लेलं जिरून जातं हे. <laughs> म्हणून गावाकडचे लोक 3-3 टाईम जेवतात. <laughs> सकाळी 7-8 वाजता पण ते एखादी भाकर खातात, आपल्यासारखं ते मॅगी बिगी तसलं खात नाहीत. पुन्हा दुपारी 12-1 वाजता देखील खातात, आणि मग नंतर 4-5 वाजता 6-7 वाजता डायरेक्ट जेवणच करतात ते. आपल्यासारखं नाही की 9 वाजता जेवलं, 10 वाजता जेवलं, तसं नाही. मित्र हो, शेतात काम करता करता मला एक गोष्ट आठवली, कदाचित तुम्हाला माहितीही असेल, संत सावतामाळी यांची गोष्ट.
ते पंढरपूरपासून आहे ना जवळपासच राहायला होते, परंतु ते सहसा पंढरपूरला जातच नसायचे किंवा ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत बहुतेक. त्यांचे आईवडील जायचे पण ते स्वतः गेले नाहीत, कारण त्यांचा विश्वास होता कर्मसिद्धांतावर. म्हणजे ते जे शेतामध्ये काम करायचे ते म्हणायचे कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. म्हणजे त्यांना त्यांच्या शेतामध्ये, ह्या निसर्गामध्ये, या जमिनीमध्ये, या पावसामध्ये यातच ते विठोबाला पाहायचे. तर असा दृष्टिकोन जेव्हा आपल्याला येईल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला अध्यात्म कळलंय असं आपण म्हणू, नाही का? आज संध्याकाळी मला मुंबईला पुन्हा जायचं आहे, आपल्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आज, त्यामुळं थोडीशी मदत करू लागलो आजी आजोबांना. आता नंतर आजी आजोबांनाच काम करायचं आहे इकडे. हे बघा मित्र हो, जिजीचं इकडं खुरपायचं काम चालू आहे. काल बघितलं होतं ना तुम्ही, भरपूर गवत होतं नाही का? हे बघा, जिजीला काही चैनच पडत नाही आमच्या, जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत. जिजीचा व्हिडिओ काढायला लागलो, जिजी फास्ट काम करायला लागली एकदम. <laughs> इकडं बघू नकोस हा, तिकडं बघ तू, मग मी चॉकलेट देतो. हे बघ चॉकलेट, ये हे बघ धर, हे बघ ना चॅप्टर आहे पक्का तो. हे धर चॉकलेट, हे बघ. <laughs> मित्र, खूप भारी वाटलं 2-3 दिवस गावाकडं. आणि गावाकडे आलं ना एक प्रॉब्लेम होतो की इथून आपल्याला पुन्हा जाऊच वाटत नाही. कसा पक्षी ओरडतोय पाहिलं का? आणि आता मी मित्रांनो जेवण वगैरे करून आहे ना, एक 10:30ची गाडी आहे, तर तिने मी आता जाणार आहे पुन्हा मुंबईला. तर 2-4 दिवस मला खूप भारी वाटलं. आता जी जी काय तुम्हाला परत व्हिडिओमध्ये दिसणार नाही, बघूया गणपतीमध्ये जर शक्य झालं तर परत आपण येऊ गावी, किंवा मग डायरेक्ट दिवाळीला. <laughs> चला आता हे गावचं वातावरण एकदम हे मिस करेल मी आता थोड्या दिवस. किती शांतता आहे. तुम्ही बघितलं ना आज कसे पप्पा आणि जीजी काम करत होते. कारण रिटायर झाल्यानंतर आहे ना, शहरामध्ये घरात बसून फक्त TV पाहत राहणे किंवा थोडंसं इकडे तिकडे फिरणे याने माणसाचा व्यायामच होत नाही. आणि इकडं कसं फ्रेश वातावरण राहतं आपल्या गावी, आणि शहरामध्ये असं वातावरण सहसा मिळत नाही. आणि मग काय होतं, शहरामध्ये मग वेगवेगळे आजार आपल्याला लागतात. आणि इकडं गावाकडं कसं आहे, थोडंसं शरीर चालू राहतं, काही ना काही काम राहतं, थोडंसं ऊन लागतं. तसं शहरामध्ये नाही तेवढं. त्यामुळं बरं आहे गावालाच. थोडंसं अंगाची मेहनत झाली पाहिजे, नाहीतर वेगवेगळे आजार लगेच असे पकडतात येऊन माणसाला. आणि ह्या फ्रेश वातावरणामध्ये तर जिजीच्या सगळ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत, फक्त कधीतरी तिचा गुडघा दुखतो तेवढीच गोळी ती खाते.
चला मित्र हो, आता जेवण करून निघणार आहे मी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतातला नक्की कळवा.